Manzil ICSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण राज्यसेवा 2025साठी आवश्यक असणारी स्ट्रॅटेजी पाहणार आहोत. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया. सुरुवात करण्याआधी एका पूर्वावश्यकतेची गरज आहे. ती पूर्वावश्यकता म्हणजे सकारात्मक अभिवृत्ती होय. ती पूर्वावश्यकता म्हणजे सकारात्मक अभिवृत्ती होय. इंग्रजीमध्ये आपण याला ॲटिट्यूड असे म्हणतो. इंग्रजीमध्ये याला आपण ॲटिट्यूड असे म्हणतो. तर हा GS paper 4मध्ये तुम्हाला सेपरेट टॉपिक देखील आहे. हा सेकंड टॉपिक आहे ॲटिट्यूड म्हणून. तर ॲटिट्यूड म्हणजे काय? तर पहा की ॲटिट्यूड म्हणजे पाहण्याचा दृष्टिकोन होय, की आपण एखाद्या व्यक्ती, वस्तू, घटनेकडे कोणत्या दृष्टीने पाहतो तर त्याला आपण अभिवृत्ती असे म्हणतो. या स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये विद्यार्थी मित्रांचा सकारात्मक अभिवृत्ती असणे खूप गरजेचे आहे. एका छोट्या गोष्टीच्या माध्यमातून समजून घेऊया की सकारात्मक अभिवृत्ती असणे का गरजेचं आहे. अजय आणि विजय दोन विद्यार्थी असतात. ते दृढ निश्चय करतात की मला MPSCचा अभ्यास करायचा आहे, MPSCची तयारी करायची आहे आणि नागरी सेवक बनायचं आहे. काही दिवस अभ्यास केल्यानंतर अजयला असे जाणवू लागते, अजयच्या मनामध्ये असे विचार येतात की जवळपास 1 लाख विद्यार्थी, 1 लाख विद्यार्थी काय करत आहेत, MPSCचा अभ्यास करत आहेत आणि पोस्ट तर मात्र 400च आहेत, पोस्ट तर मात्र 400 आहेत आणि अशा तर माझं सिलेक्शन होणार की नाही या विचारात तो गुरफटून जातो. या उलट पाहता विजय आपल्या तयारीत मग्न असतो, त्याचे विचार क्लिअर असतात. तर विजयचे विचार काय असतात हे आपण थोडक्यात पाहूया. विजय असा विचार करत असतो की पहा, 1 लाख विद्यार्थी जरी तयारी करत असतील तर त्यातले 50,000 विद्यार्थी सिरियस अभ्यास करत असतात. किती? 50,000 विद्यार्थी सिरियस अभ्यास करत असतात. तर आपण असं म्हणून चालू की प्रीमधून मेनसाठी जवळपास 10,000 विद्यार्थी क्वालिफाय होतात. ओके, प्रीमधून मेनसाठी 10,000 विद्यार्थी क्वालिफाय होतात. जर आपण याचं कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला 5:1 असं गुणोत्तर मिळते. 5:1 असं गुणोत्तर मिळते. अर्थात विजयचे विचार असे असतात की मला प्रीसाठी फक्त 5 विद्यार्थ्यांपेक्षा बेस्ट परफॉर्मन्स करायचा आहे. प्रीसाठी मला 5 विद्यार्थ्यांपेक्षा बेस्ट परफॉर्मन्स करायचा आहे. तसंच पाहता मेन्समधून इंटरव्ह्यूसाठी ओके, 10,000 विद्यार्थ्यांनी मेन्स दिली. या 10,000पैकी 2,000 विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय होतात असं आपण मानून चलू. पुन्हा इथं आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला हा रेशो 5:1 मिळतो. अर्थात मेन्समध्ये देखील माझं कॉम्पिटिशन हे 5 विद्यार्थ्यांशी आहे. पुढे पाहता 2,000पैकी 400 विद्यार्थ्यांना फायनल पोस्ट भेटते. या ठिकाणी आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर इथं पुन्हा गुणोत्तर 5:1 असं येते. अर्थात इंटरव्ह्यूमध्ये देखील मला 5 विद्यार्थ्यांची स्पर्धा करावयाची आहे. आता या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता की एकीकडे अजय आहे जो असा विचार करायला लागला आहे की 90% म्हणण्यापेक्षा 99% विद्यार्थी हे नापासच होत आहेत, तर माझं सिलेक्शन होणार की नाही. या उलट विजय असा विचार करत आहे की माझं प्रीमध्ये मला 5 विद्यार्थ्यांपेक्षा बेस्ट परफॉर्मन्स करायचा आहे, पुढे मेन्समध्ये देखील मला 5 विद्यार्थ्यांपेक्षा बेस्ट परफॉर्मन्स करायचा आहे, पुढे इंटरव्ह्यूमध्ये देखील मला 5 विद्यार्थ्यांपेक्षा बेस्ट परफॉर्मन्स करायचा आहे. या गोष्टीचं तात्पर्य तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. बघा, तयारी तर दोघे विद्यार्थी करत आहेत, त्यापैकी कोणाचा दृष्टिकोन चांगला आहे? विजयचा दृष्टिकोन तुम्ही जर स्वीकारला तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तात्पर्य हेच आहे विद्यार्थी मित्रांनो की पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा, की आपण ठरवून आलो ना की मला MPSC pass व्हायचं आहे, तर मग विजयचा दृष्टिकोन स्वीकारा ना. तर पुढे पाहूया की परीक्षेचं नियोजन कशा पद्धतीचं आहे. ओके, एक सेकंद हा. परीक्षेचं नियोजन पाहता परीक्षा 3 स्टेजेसमध्ये आहे, हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू. प्रीबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार नाही, याबद्दल तुम्हाला माहीतच आहे की यामध्ये GSचा आणि CSATचा पेपर असतो. GS आणि CSAT याबद्दल तुम्ही सर्व श्रोत आहात, त्यामुळे प्रिलिमबाबत या ठिकाणी आपण चर्चा करणार नाही. तर मेन्सबद्दल पाहूया की मेन्समध्ये टोटल 9 पेपर आहेत आणि ही 1750 मार्काची एक्झाम आहे. इंटरव्ह्यू पाहता 275 मार्काचा आहे आणि ग्रँड फायनल 2025 मार्काचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, फायनल मेरिट लिस्ट जी लागते ती मेन्स आणि इंटरव्ह्यू यामध्ये तुमचा स्कोअर कसा आहे यावरून फायनल मेरिट लिस्ट लागते. त्यामुळं आपल्याला या फायनल मेरिट लिस्टमध्ये आपली जागा बनवण्यासाठी या दोन गोष्टींकडं फार जास्त लक्ष देणं गरजेचं आहे.
मुख्य परीक्षेबाबत थोडंसं सखोल विचारविमर्श करूया की मुख्य परीक्षेमध्ये की पहा की नुकताच MPSCनं नमुना प्रश्नपत्रिका पब्लिश केलेली आहे. त्यामध्ये देखील आपल्याला असं दिसून येते की MPSC ही Upsc सारखीच झालेली आहे. MPSC ही Upsc सारखीच झालेली आहे. यामध्ये दोन क्वालिफाईंग पेपर असतील. यामध्ये दोन क्वालिफाईंग पेपर असतील, एक मराठी आणि एक इंग्रजी. यामध्ये तुम्हाला 25% मार्क पाडावयाचे आहेत. 300च्या 25% किती होतात? हे जवळपास 75 होतात. अर्थात तुम्हाला मराठीमध्ये 75 गुण मिळवायचे आहेत आणि इंग्रजीमध्ये किमान किमान 75 गुण मिळवायचे आहेत. फायनल मेरिट लागत असताना या दोन पेपरचा विचार केला जात नाही, पण ह्या दोन पेपरमध्ये तुम्ही पास होणं खूप गरजेचं आहात. जर तुम्हाला 75पेक्षा कमी मार्क पडले तर तुमचे पुढचे पेपर चेकच होत नाहीत. ओके, लक्षात येते. त्यामुळं या दोन विषयांना देखील आपल्याला सिरियसली असं म्हणतात तर येणार नाही, पण दुर्लक्ष करून चालणार नाही. ओके, पुढे पाहूया की जे आपले मार्क कॅल्क्युलेट होणार आहेत तर ते हे सगळे विषय आहेत. पहा की यामध्ये निबंध आहे, general studies paper 1, general study paper 2, GS 3, GS 4 आणि ऑप्शनलचे 2 पेपर. प्रश्नपत्रिकेचा नमुना. विद्यार्थी मित्रांनो, की आपण पाहू शकतात की नुकताच आयोगाने प्रश्नपत्रिकेचे नमुना पब्लिश केलेला आहे. तर आपण हा एस्सेचा पेपर कसा असेल या संदर्भात एक स्ट्रक्चर आयोगानं दिलेला आहे. हे पाहून तुम्ही असं म्हणू शकतात की सेम हा पॅटर्न UPSCचाच फॉलो केलेला आहे. UPSCमध्ये देखील सेक्शन ए असते, सेक्शन बी असते. ए सेक्शनमध्ये तुम्हाला 4 एस्से दिलेले असतात. या 4पैकी आपल्याला एक एस्से निवडावा लागतो आणि यासाठी प्रत्येकी 125 गुण असतात. तसंच सेक्शन बी आहे, यामध्ये देखील तुम्हाला 4 एस्से दिलेले असतात आणि या 4पैकी एक एस्से तुम्हाला लिहावा लागतो. ओके, यानंतर GS paper 1 to GS paper 4 पर्यंत एक्झामचा पॅटर्न असा आहे की पहिले 10 प्रश्न हे 10 मार्काचे असतील. पहिले 10 प्रश्न हे 10 मार्काचे आणि नंतरचे 10 प्रश्न हे 15 मार्काचे असतील. तर या ठिकाणी देखील आपण असं म्हणू शकतो की GSचा पॅटर्न देखील जसा UPSCमध्ये आहे तसाच MPSCनं देखील तो फॉलो केलेला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आपण पुढं तर स्ट्रॅटेजी आपण पाहू. विद्यार्थी मित्रांनो, ॲक्च्युअली आपला स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ हा इथून स्टार्ट होतो.
तर इथून पुढचा एक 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 शब्द आणि शब्द व्यवस्थित ऐकत चला, नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी UPSCतून जवळपास 1000 विद्यार्थी पासआउट होतात, MPSCतून 400 विद्यार्थी पासआउट होतात. या टोटल 1400 विद्यार्थ्यांमध्ये कोणा एकाही टॉपरची स्ट्रॅटेजी एकसारखी नसते. तुम्ही याचा विचार केला आहात की असं का होतं? कधी त्याचा विचार केलेला आहात का? तर पहा की असं का होतं की कारण बघा की प्रत्येक विद्यार्थी हा युनिक आहे. प्रत्येक विद्यार्थी युनिक आहे. त्याचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड वेगळं आहे. एज्युकेशनल बॅकग्राऊंड वेगळा आहे. कोणी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचा आहे तर कोणी ह्युमॅनिटी बॅकग्राऊंडचा आहे. कोणाला एखादी कन्सेप्ट समजून घ्यायला 30 मिनिटं लागत असतील तर कोणाला एखादी कन्सेप्ट 15 मिनिटातच समजत असेल. अर्थातच प्रत्येक विद्यार्थी हा युनिक आहे, त्यामुळं प्रत्येकाची स्ट्रॅटेजी देखील वेगळी असते. आपण थोडक्यात पाहू की स्ट्रॅटेजी म्हणजे काय असते. स्ट्रॅटेजी म्हणजे आपलं ध्येय आपण कशा पद्धतीनं सत्यात उतरवणार आहे त्याचा आराखडा होय. मेन्सच्या दृष्टीने विचार केला तर आपल्याला मेन्समध्ये टोटल 9 पेपर आहेत. ओके, या 9 पेपरमध्ये अनेक विषय आहेत. त्या प्रत्येक विषयाचा मी केव्हा आणि कसा अभ्यास करणार आहे याचा एक आराखडा म्हणजे स्ट्रॅटेजी होय. ओके, तरी प्रत्यक्षात एक उदाहरण घेऊन पाहूया की एखादी स्ट्रॅटेजी कशी असावी. तर विद्यार्थी मित्रांनो, आर्ट अँड कल्चरपासून स्टार्ट करूया. आर्ट अँड कल्चरसाठी मला NCERT वाचावी लागणार आहे 11वीची, आणि नितीन सिंघानिया हे पुस्तक वाचावं लागणार आहे. हे पुस्तक इंग्रजीत आहे, यासाठी पर्यायी पुस्तक म्हणून पर्यायी पुस्तक देखील यासाठी अवेलेबल आहे, ते देखील तुम्ही वापरू शकता. तर पहा की मला जर हे पुस्तक वाचायचं आहे तर मी कशी स्ट्रॅटेजी बनवली असते. सगळ्यात पहिला एका तासामध्ये माझी किती पाने वाचून होतात हे तुम्ही शोधा. एका तासामध्ये किती पाने वाचून होतात हे शोधा. त्यानंतर समजा 11वीच्या NCERTमध्ये 102 पानं आहेत आणि मला माझे एका तासामध्ये 6 पानं वाचून होतात, तर हे जवळपास किती येईल बघा, हे जवळपास 17, अर्थात 17 तासामध्ये माझी NCERT वाचून होईल. 17 तासामध्ये माझी NCERT वाचून होईल. आणि समजा मी आर्ट अँड कल्चरसाठी रोज 2 तास देणार आहे, तर जवळपास आर्ट अँड कल्चर रोज 2 तास या हिशोबानं पाहिलं तर जवळपास 9 दिवसामध्ये माझं आर्ट अँड कल्चरची NCERT he complete होऊन जाईल. हे बघा प्रॅक्टिकल स्ट्रॅटेजी आहे की कारण कसं होतं बघा की मार्केटमध्ये कोणतरी तुम्हाला सांगते की NCERT एका महिन्यामध्ये सर्व NCERT वाचून व्हायला पाहिजेत, पण पहा की ते एक प्रॅक्टिकली पाहता तसं शक्य नाही आहे. का? कारण की वाचण्याचं स्पीड प्रत्येकाचं वेगळं आहे, समजून घेण्याचं स्पीड प्रत्येकाचं वेगळं आहे. त्यामुळं की तुम्ही या दृष्टीने विचार करा की माझं एका तासामध्ये माझी किती पानं वाचून होतात. ओके, त्याला त्या जे जे बुक आहे त्या पेजेसना डिवाईड करा, हे तुम्हाला तास मिळून जातील आणि त्या तासाला पुन्हा तुम्ही दिवसामध्ये त्याचं कन्व्हर्जन करू शकता. ही प्रॅक्टिकल स्ट्रॅटेजी आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आता काय होणार की तुम्ही कोणाचं तर ऐकून ठरवणार की हां ठीक आहे, एका महिन्यामध्ये मी सगळं NCERT वाचून संपवतो, आणि प्रॅक्टिकली तसं पॉसिबल होतही नाही. आणि जेव्हा प्रॅक्टिकली तसं पॉसिबल होत नाही तर तुम्ही परत फ्रस्ट्रेशनमध्ये जाता की अरे माझा अभ्यासच होत नाही आहे किंवा मी जे डेली टार्गेट ठरवलेलं आहे तर ते कंप्लीट होत नाही आहे. यामुळं हे कसं आहे, एक बॅड सायकल आहे. हे माइंडसेट खराब करणारी स्ट्रॅटेजी अशी ही आहे. या उलट तुम्ही प्रॅक्टिकल स्ट्रॅटेजीनं पहा. यामुळे थंबनेलमध्ये मी लिहिले की फॅक्ट आणि इव्हिडन्स बेस्ड स्पष्टीकरण. हे इव्हिडन्स बेस्ड स्पष्टीकरण यालाच म्हणतात, इव्हिडन्स बेस्ड तयारी यालाच म्हणतात. लक्षात येते? पुढे जाऊन याचाही विचार करा की मी ॲन्सर रायटिंगची सुरुवात कधीपासून करणार आहे. ॲन्सर रायटिंगसाठी मी टोटल 6 व्हिडिओ बनवत आहे. टोटल 6 व्हिडिओ बनवत आहे. बेसिक ॲन्सर रायटिंग यातनं तुमची कवर होणार आहे. तुम्ही जर हे 6 व्हिडिओ, जवळपास हे 40 ते 50 मिनिटाचा एक व्हिडिओ आहे आणि असे टोटल 6 व्हिडिओ आहेत, हे जर तुम्ही पाहिलात तर ॲन्सर रायटिंगबाबत मी गॅरंटी घेऊ शकतो की तुमच्या ॲन्सर रायटिंगची भीती निघून जाईल. आणि फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबला अवेलेबल असणार आहे. याचं शेड्यूल मी तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये कळवतो. पुढे विद्यार्थी मित्रांनो, CSATबद्दल देखील थोडंफार विचार करून ठेवा की मी CSAT कधीपासून स्टार्ट करणार आहे. जवळपास ऑक्टोबरमध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन सॉल्व करा. यामध्ये जर समजा तुमचा स्कोअर 100पेक्षा जास्त येत असेल तर तुम्ही प्रीच्या 3 महिन्याआधी CSATची तयारी करण्यास सुरुवात केली तरी काय हरकत नाही. पण जर समजा या प्रिव्हियस इयर क्वेश्चनमधून तुमचा स्कोअर जवळपास 70च्या आसपास येत असेल तर तुम्ही थोडंसं लवकर स्टार्ट करा, ज्यामुळं काय होईल की CSAT देखील तुमचा स्ट्रॉंग बनत जाईल. ओके, यासाठी तुम्ही काय करू शकता की जानेवारीपासूनच दररोज 1 तास तुम्ही जर CSATला दिला तर CSATची भीती देखील निघून जाईल. स्ट्रॅटेजी फॉर एसे. एसेसाठी काय करू शकता पहा. एसेसाठी बघा, आयोगाने स्पष्ट नमूद केले की दिलेल्या विषयाबाबत तुम्हाला सखोल ज्ञान असणं गरजेचं आहे. विविध दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे. विविध दृष्टिकोनातून म्हणजे एसे लिहित असताना social, political, economical, environmental, geographical, legal, technological अशा सर्व दृष्टीतून अशा सर्व अँगलचा विचार करून तुम्ही एसे लिहिणं गरजेचं आहे आणि यालाच म्हणतात विविध दृष्टिकोनातून विचार करणं. त्यानंतर सुसंगत मांडणी असणं गरजेचं आहे, संक्षिप्त लिखाण करणं गरजेचं आहे, ही आयोगाची अपेक्षा आहे. ओके, आणि यासाठी आपण काय करू शकतो पहा की लोकसत्ता किंवा द हिंदू संपादकीय जे असते तर ते वाचण्यास सुरुवात करा. लोकसत्ता देखील वाचत असताना हे पहा की लेखकाने सुरुवात कशी केलेली आहे, लेखकाने सुरुवात कशी केलेली आहे, त्यातील पॅरेग्राफ कनेक्टिंग वर्ड पहा, लेखकाची मांडणी पहा की लेखकानं काय केलेलं आहे, की पहिला त्यानं पॉझिटिव्ह मुद्दे मांडलेले आहेत, नंतर निगेटिव्ह मांडलेले आहेत, नंतर उपाय सुचवलेला आहे, नंतर कन्क्लुजन लिहिलेलं आहे. असं लिहिले की आणखीन काय वेगळी स्ट्रॅटेजी वापरलेली आहे, याचा देखील तुम्ही काय करा की ते संपादकीय वाचत असताना याचा देखील विचार करा. त्यानंतर पहा की लेखकाने कन्क्लुजन कशा पद्धतीने केलेलं आहे. या सर्व गोष्टी पाहत चला, जेणेकरून तुम्हाला एसे लिहित असताना फायदा होईल. त्यानंतर अभ्यासक्रमाशी निगडीत अवांतर वाचन करणं गरजेचं आहे. पहा, मी फक्त अवांतर वाचन म्हणत नाही आहे, तर हा इथं शब्दप्रयोग काय केलेला आहे की अभ्यासक्रमाशी निगडीत अवांतर वाचन करणं गरजेचं आहे. त्यानंतर राज्यसेवा मुख्य परीक्षेतील निबंध आणि Upsc परीक्षेतील निबंधाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. पहा, जसं Upsc सध्या प्रश्न विचारत आहे किंवा जसं एसे विचारत आहे, तर त्या टाईपचे एसे शक्यतो येणार नाहीत असं वाटते. त्यामुळं 2015 ते 2020मध्ये जो UPSCचा ट्रेंड होता किंवा जी UPSCची टफनेस लेवल होती, तर त्या ट्रेंडवर किंवा त्या प्रकारचा टफनेस हा आपल्याला MPSCमध्ये दिसेल असं एक प्रिडिक्शन आहे. त्यामुळे तुम्ही 2015 ते 2020पर्यंतचे सर्व UPSCचे एसे पाहून घ्या, याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. त्यानंतर टॉपरने जे एसे लिहिलेले आहेत तर त्याचं आपल्याला विश्लेषण करणं गरजेचं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, इथं आपला हा स्ट्रॅटेजी व्हिडिओ संपतोय आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांसोबत देखील शेअर करा.